सोलापूर शहर हा स्मार्ट सिटी शहर आहे. स्मार्ट सिटी म्हणजे प्रत्येकच्या घरासमोर स्विमिंग टँक. स्विमिंग टँक म्हणजे मोठमोठे खड्डे. सध्या पावसाळा होत आहे, अशा स्थितीत आता नवे बनवलेले रस्ते खड्डे पडण्याची सुरुवात झालेली आहे. पावसाळ्यात सोलापूर शहरातील प्रमुख रस्त्यावर पुन्हा खड्डे पडत आहे. शहरातील अक्कलकोट रोड, पाणी टाकी, जुना बोरामणी नाका परिसरात अनेक खड्डे तयार झालेले आहेत. जुना बोरामणी नाका ते पाणी टाकी या रस्ता काही दिवसापूर्वी महानगरपालिका आणि महाराष्ट्र शासनाने मिळून वायू योजनेअंतर्गत हा रस्ता तयार केलेला आहे. या रस्त्यासाठी एकूण एक्केचाळीस कोटी रुपये खर्च केलेले आहे. आता याच रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडत आहे. अशी स्थिती सोलापूर शहरातील निर्माण झालेली आहे. एम I D C भागातील ई आर टी ते स्मृती ऑर्गॅनिक्स या कंपनीपर्यंत पाचशे मीटर रस्त्यावर मोठमोठे आकाराचे नऊ खड्डे पडलेले आहेत. एका व्यक्तीने ड्रोनमधून हा खड्डोबांच्या छायाचित्र टिपलेले आहे. ई आर टी चौकासह सुनील नगर ते स्मृती ऑर्गनायझेशन या पाऊण किलोमीटर रस्त्यावर सुमारे पंचवीस खड्डे असल्याने दिसून आले. सोलापूर महानगरपालिकेकडे या रस्त्यांच्या कामासाठी निधी नाही. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी एम I D सीमधील मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी बैठका घेतल्या होत्या. महापालिकेने जिल्हा प्रशासनमार्फत विशेष निधी प्रस्ताव दाखल केला, परंतु अद्यापर्यंत पैसे मिळाले नाही. Akkalkot road M I D C शहरातील प्रमुख औद्योगिक वसाहत आहे. या वसाहतीमध्ये अनेक कारखाने, शोरूम्स आहे. शेकडो कामगार काम करत आहे. कामगार आणि ग्राहकांना या खड्ड्यातून त्रास सहन करावा लागतो. Bureau report, Zamzam news India.
ताज़ा तरीन वीडियोस के लिए हमारा चैनल सब्सक्राइब कर कर बेल आइकन पर प्रेस कीजिए ताकि आपको मिले हर अपडेट सबसे पहले.